सोलापूर <Sulam> जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिनानिमित्त शासकीय ध्वजावंदन कार्यक्रम करण्यात आला ध्वजारोहण झाल्यावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मार्गदर्शनपर भाषण करत असताना जयकुमार गोरे यांनी हुतात्मा कुर्बान हुसेन यांचे नाव घेतले नाही यावरून सोलापुरात चांगलाच राजकीय वातावरण तापलेलं आहे हुतात्मा कुर्बान हुसेन यांचं नाव ना न घेतल्याने संपूर्ण सोलापूरकरांचा अपमान झाला आहे अशा शब्दात काँग्रेसचे प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी म्हणाले पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी समस्त सोलापूरकरांची माफी मागावी असे देखील मागणी काँग्रेस प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी केले आहे आज स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेस साली हा देश स्वतंत्र झाला या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक जातीचे अनेक धर्माचे लोक धाराधिरती पडले त्यांनी इंग्रजांशी लढा दिला आणि खऱ्या अर्थानं हा देश आपला स्वतंत्र झाला देश स्वतंत्र होत असताना अनेक लोकांचं योगदान आपल्याला या ठिकाणी विसरता येणार नाही विशेषतः सोलापूर सोलापूरची ओळख ही जगाच्या पाठीवरती चार हुतात्म्यांचं शहर अशी ही ओळख परंतु आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दरम्यान सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरेजी यांच्या तोंडून एका हुतात्म्याचं नाव विसरण्याचं पाप या ठिकाणी घडलेलं आहे कुर्बान हुसेन हे असं हुतात, असं हुतात्म्याचं ते नाव आहे आणि कुर्बान हुसेनाबद्दल मी अधिकच बोलणं या ठिकाणी उचित राहणार नाही ज्या पद्धतीनं सोलापूर देशाच्या स्वातंत्र्यापूर्वी सोलापूर स्वतंत्र झालं त्या चार हुकत्म्यांपैकी एक म्हणजे कुर्बान हुसेन आणि कुरबान हुसेनचं नाव जयकुमार गोरेजी विसरतात हे अतिशय निंदनीय आहे अतिशय निषेधारी आहे मला बघाशीच एका वृत्तवाहिनीवर मला बघाशी बघायला मिळालं समाज माध्यमात बघायला मिळालं आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला जयकुमार गोरेजींना की तुम्ही एक नाव विसरलं तर ते म्हणतायत एवढा काय मोठा विषय नाही म्हणजे हे सांगायला सुद्धा त्यांना खेद वाटत नाही म्हणजे हा नुसार कुर्बान हुसेनांचा अपमान नाही तर हा अपमान सोलापूरकरांचा अपमान आहे ज्या पद्धतीनं सोलापूरच्या पालकमंत्रीची धुरा तुम्ही स्वीकारली ती काय फक्त राजकारण करण्यासाठी स्वीकारली तुम्हाला सोलापूरचा इतिहास माहीत नाही तुम्हाला सोलापूरच्या हुतात्म्यांची नावं माहीत नाहीत ही अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे जाणीवपूर्वक या देशातल्या अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याचं पाप सत्ताधाऱ्यांकडनं होतंय आणि याचीच प्रचिती पुन्हा एकदा आज सोलापूरमध्ये आलेली आहे आपल्या चॅनलच्या चे माध्यमात एवढंच आवाहन करतो सोलापूरच्या पालकमंत्र्यांना जयकुमार गोरेजींना आपण समस्त सोलापूरकरांची या ठिकाणी माफी पाहिजे अन्यथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं सगळ्यात मोठं आंदोलन आम्ही त्यांच्यासमोर उभा करू आणि निश्चितपणे त्यांना माफी मागायला आम्ही भाग पाडू बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद